यंदा नवरात्रीची सुरुवात होते बावीस सप्टेंबरपासून आणि आनंदाची बातमी म्हणजे यंदा देवीचं आगमन हत्तीवरून होणार आहे. जेव्हा देवीचं आगमन नवरात्रीमध्ये हत्तीवरून होतो ना, तेव्हा येणारा वर्ष अतिशय शुभ जाणार असतं. चांगल्या घटना येणाऱ्या वर्षामध्ये घडत असतात हा संकेत मिळतो. पण नक्की कोणत्या चांगल्या घटना घडतील? हत्तीवरून देवीचे आगमन होते तेव्हा नक्की कोणते शुभ संकेत मिळतात याबद्दल थोडक्यात माहिती. सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जेव्हा जेव्हा नवरात्रीची सुरुवात सोमवारी किंवा रविवारी होते तेव्हा देवीचे आगमन हत्तीवरून होते. हत्तीवरून आई भगवतीचे आगमन होणं शुभ घटना मानली जाते. यंदा चांगला पाऊस पडून शेती भरभराट होणार असा संकेत असतो. इतकंच नाही तर देशात धनधान्याची वाढ होणार, दुधाचा उत्पन्न वाढणार, म्हणून देवीचं हत्तीवरून आगमन होणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. नवरात्रीत बसवले जाणारे घट हे पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरलं जातं. नऊ दिवसात सर्वात आधी उगवणारं पीक पाहून शेतकरी राजाला कोणता पीक जास्त येणार याचा अंदाज लावला जातो. नवरात्रीचे दिवस म्हणून सर्वात जास्त उपलब्ध असणारे झेंडूच्या फुलांची माळा रोज एक याप्रमाणे नऊ दिवस घटांवर बांधल्या जातात. बऱ्याच परंपरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची माळा बांधण्याची प्रथा आहे. दहाव्या दिवशी पूजेचं उद्यापन म्हणून घट हलवला जातो. यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवरात्रीची सुरुवात होणार आहे. आणि दोन ऑक्टोबरला दशहरा दिवशी संपणार. त्या दिवशी गुरुवार आहे. या दिवशी देवीचे प्रस्थान कोणत्या वाहनावरून होतो? विजयादशमी गुरुवारी आल्यामुळे देवीचे वाहन मानव आहे. देवी मानवी वाहनावर परतणार अत्यंत शुभ मानलं जातं. या स्थितीमुळे पुढील काळात आणि भाग्याचा अनुभव येतो अशी मान्यता आहे. म्हणजेच काय, यंदाचे नवरात्र सगळ्यांच्या आयुष्यात प्रसन्नता घेऊन येणार आहे. आपण भक्तिपूर्वक अंतःकरणाने देवीची पूजा आराधना करायची आहे आणि आपलं आयुष्य उजळून घ्यायला हवं. मग या दहा दिवसात देवीची आराधना करू. या दहा दिवसात दुर्गा सप्तशतीचा पाठ आवर्जून करावा. त्यातील मंत्रांचा जप करावा. त्याचबरोबर कुंकुमार्चन सुद्धा देवीला केला जातो. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती आहे, आवर्जून बघावं. याचबरोबर कुमारिका पूजन करायचं आहे. देवीची ओटी भरण ती तितकीच महत्त्वाची आहे. नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी कुलदेवीची ओटी भरावी. त्याचबरोबर ओटी भरण बऱ्याच ठिकाणी जोगवा मागितला जातो. उपवास केला जातो. आता यंदा देवीचं आगमन हत्तीवरनं होणार आहे, जे शुभ आहे, सगळ्यांसाठी चांगलं आहे. जर इतर वाहनांवरून देवीचे आगमन होते त्यावेळेसचे संकेत काय असतात? शनिवार व मंगळवारी देवीचे आगमन होत असेल तर ते घोड्यावरनं होतो आणि ते राजकीय अस्थिरतेचं संकेत देते. गुरुवारी किंवा शुक्रवारी देवीचे आगमन होत असेल तर ती पालखीत बसून येते, जे समाजात कलह किंवा मोठ्या दुर्घटनांचा संकेत मानलं जातं. बुधवारी देवीचे आगमन नौकेतून होते तेव्हा सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. उत्सवाच्या निमित्ताने श्रीसुक्त या वैभव देणाऱ्या स्तोत्रांचा पठण करावा. रात्री गरबा
खेळला जातो.
जागरण केले जाते. नवरात्रामध्ये घटस्थापना कशी करावी या संदर्भातील एक संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. चला तर मग झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.